मरळचं कालवण बनवणार आहे. तीन बारखानले आहेत आणि दोन चांगलेच मोठे मरळ आहेत. तर चला परत एकदा आहे ना नदीला येऊन पोहोचलोय. अजून सुद्धा तिकडं खाली जायचंय, तिकडं नदी आहेत. इतक्या मागच्या वेळेस मरळी सापडलेल्या ना या साईडला, तर परत एकदा येऊन पोहोचलोय. आणि तर मरळ जर सापडली ना इकडंच आम्ही बनवणार सुद्धा आहे, कालवण बनवायचंय मरळचं, नाही का पिंके? सगळं सामान आणलंय ना, सगळं सामान आणलंय आम्ही घेऊन आलो.
हा, आणलंय.
आणि आताच्या वेळेस आहे ना मरळीचा चारा सुद्धा अगोदरच काल संध्याकाळीच पकडून ठेवलेला, आज काय गेलो नाही पकडायला, अगोदरचाच आहे तर तोच घेऊन आलोय. आता जाऊ आपण नदीच्या शेजारी आणि बघू तिकडं मरळी दिसतात का. आणि मरळी भेटल्या ना इतकी मजा येते ना, तर तुम्हाला सुद्धा बघायला भेटणंच. तर आल्या आल्या ना बारक्या साईजची मरळ दिसलेली आहे इथं एवढ्या जागेमध्ये. बघू आता भेटते का नाही, बघतो आता ट्राय करतोय. लमदोरला पहिलं तर चारा लावून घ्यायला लागणार आहे. मरळी तर दिसायला लागल्यात, पण ना बारक्या साईजच्या आहेत त्याच्यामुळं काय खात नाही त्या. बघू एखादी मोठी भेटणच आपल्याला. तर इथनं जाऊ आपण पलीकडं. मरळीने खाल्लेलं आहे तिकडं, आता बघू भेटते का नाही.
खाल्लंय ना, पकडली.
येतोय का आवाज?
हा, येईन का वरती?
बघा इथनंच डायरेक्ट.
एक
पहिली <laughs> सुरुवात बऱ्याच तिकडं आपण लांबून आलोय, आताशी भेटली बघा. पहिली सुरुवात तर झाली, तर अजून सुद्धा आपल्याला वरती जायचंय.
हाताला लागन,
हा गळ भेटतोय का नाही काय माहिती.
लय आतमध्ये खाला असं ना.
हम्म, आहे वरतीच, बघतोय ना थोडं निघतोय का, निघालाय. दे पिशवी.
हम्म.
एक तर पकडली, आता भेटणार आहे इथून पुढं.
बघा मरळ सापडली. एक तिकडच्या साईडला गेली मरळ.
मोठी होती का?
हा किती मोठे आहे बघा.
हम्म.
थोडाच लागलाय वाटतं ग,
हा वरतीच लागलं गळ, पण निसटणार नाही ते, जाम लागले गळ.
जाईल परत पाण्यात सगळं नाही तर.
चल इथे ये.
हे बघा मरळ, सगळी माती लागून राहिली त्याला.
हम्म. लय ऊन लागतंय आणि इतकं मग थांबायला लागतंय ना दडून. ते इथं थांबलेलं बऱ्याच उशीर थांबलेलं तेव्हा भेटले.
मी लय लांब थांबलेले त्यात.
मरळी ना किती पण लांब असलं ना तरी बघतात आणि पळतात त्या मरळी, थांबत नाही. मग त्याला थांबायला लागते, असं झुडपाच्या आड तरी थांबायला लागते, नाहीतर लांब तरी.
साफ करून घे काय नाही तरी आणि मग पिशवीमध्ये ठेव.
जाईल तर पिशवीमध्ये तर ठेवली मरळ. आता परत त्या बाजूला चालले तर सावलीला येऊन बसलेत बघा. आणि ऊन पण लय झालंय आता.
थोडे वेळ थांबतोय, बसू थोडे वेळ, कारण तर आहे ना लय ऊन लागतं आता. बघू इथून सुद्धा दिसतात पाण्यामध्ये मरळी, तिकडे जर दिसले ना तर मग जाते. तर बघू शकता या झाडांचं आहे ना पाला खाली तोडून टाकलाय, मग वाळत घातलेला आहे ह्यो. याचा आहे ना झाडू बनवतात, झाडूसाठी काढलेला आहे ह्यो पाला सगळा. तर आता आहे ना अजून सुद्धा बऱ्याचशा लांब जायचं आहे खालच्या बाजूला, तिकडं जाऊन आहे ना आपल्याला रेसिपी सुद्धा बनवायची मरळची.
चालू जा. भेटली.
हा भेटली
लय टाइम झाला फिरत होता, येता येता सापडली आता परत.
येईन का
येईन ना.
शेवाळ आहे ना, शेवाळाला अडकते.
हा अडकते त्याच्यामुळं नाही येत. मोठे आहे ना,
मोठे लांब नाही, लांबून दिसत नाही ना मोठे का बारीक आहे.
मला वाटतं बारीक आहे. हा
तर पायात व्हिडिओ चालू झाला,
हम्म. फिरायला लागली ती लयच.
गळ पण वरतीच लागलाय एकतर.
वा,
चल डायरेक्ट तिकडे घेऊ आपण साईडला. हा
त्याचा गळ सुद्धा वरतीच आहे.
बघ मोठे आहे ना, त्या मागाशी दोन पकडल्या त्याच्यापेक्षा मोठे आहे.
हा चांगली मोठी आहे बघा.
बघ वरतीच लागलेला. ती आपल्याला पकड आणायला पाहिजे, गळ काढायचं ते.
हा
घे पिशवीमध्ये ठेवून मी तंगूच गुटाळतो आता. तर इथं सुद्धा एक मरळ पकडली जाता जाता, अजून सुद्धा आहे ना गेलो नाही, आपले मग पिशवी ठेवली ना त्या साईडला गेलो नाही. तर आता दोन वाजल्यात आणि आपल्याला आता आहे ना घाई करायलाच लागणार आहे, कारण तर मरळी तर तीन सापडल्यात, त्याच्यामधले आहे ना एक बारकी आहे ना, त्याची आपण रेसिपी बनवू मरळची. तर बघू आता त्या साईडला जाऊ. परत एक बारक्या साईडची पकडली, दुसरी चौथी मग येता येता पिंकी त्या साईडला होती.
हा
तर इथं मस्त झाड सुद्धा आहे बघा, आणि इथंच आता ना थांबणार आहे पिंकी, आणि इथंच मरळचं कालवण बनवणार आहे मेनमय आणि भात. तर बनवून घे पिंकी तू,
हा मी बनवते ना.
हा तू बनवून घे, आणि आपल्याला जितकी पुरण ना मरळ एक. तर आता पिंकीच दाखवून इथून पुढं, कारण तर आहे ना मी खालच्या बाजूला मरळी पकडायला जाणार आहे, तोपर्यंत बनवून पिंकी स्वयंपाक आहे इथंच एवढ्या जागेमध्ये.
चूल तर घेतली पेटून, आता भात घालते लगेच. भात घातलाय बरं, काही वारा लय सुटलाय आता. आता मरळ घेते मी साफ करायला. ही थोडी मोठी आहे तीच घेणार आहे बघा, एवढी बस होईल. आधी साफ करून घेते, मग त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला. मासे तर झाला साफ करून, हे बघा. आणि भात पण झालाय, थोडासा राहिलाय शिजायला. थोडंसं तेल टाकून घेते लगेच. हे बघा लसूण पण टाकून घेते लगेच. तर ते शिजून घेते टोमॅटो, कांदा आणि लसूण. अजून मिरच्या पण टाकायच्या आहे. माशाचा मसाला आहे, आणि मिरची पावडर, कांदा मसाला आणि हळद. हळद टाकून घेतली लगेच. आणि हे मसाले पण आता लगेचच टाकून घेते. मसाले तर घेतले टाकून, मासे टाकून घेते त्याच्यात. कांदा तर चांगला शिजलाय मस्त.
पाणी पण ओतून घेतलंय लगेच. थोडासा रस्सा ठेवणार आहे. कालवण झालंय आता, तर उतारून घेणार आहे लगेच. ये आल्याच्या नंतर जेवणार आहे.
आलोय आता या साईडला आणि पिंकीने आहे ना भात आणि कालवण सुद्धा बनवलंय. मरळचं कालवण आहे, तर मजा येणार जेवायला. आता वाढायला सुद्धा सुरुवात केली पिंकीने. आता जेवण घेतोय पहिलं, तर त्याच्यानंतर आहे ना आता मार्केटला जायचंय लगेचच. मरळी सुद्धा आपल्याला सापडलं, तर बघू शकताय मरळचं जबरदस्त कालवण आहे बघा, एकच नंबर. आता मजा येणार आहे खायला सुद्धा आणि भूक सुद्धा भरपूर लागली. बघा मरळचा पीस आलाय दोन आणि कालवण रस्सा बघा एकच नंबर आणि इंद्रायणीचा भात. तर आता जेवण घेतो इतक्यातच.
तुम्हाला ताटाच मोठी नाही आणली,
बारीक बारीकच माझे टाटा आणलं, कारण तर आहे ना जास्तच आपलं हा घेऊन फिरायला लागते, तरी सुद्धा आहे ना आपण एकाच ठिकाणी ठेवलेली भांडी.
फिरायला लागतंय ना.
आता जेवण घेतोय, ताट सुद्धा आलंय वाढून आणि मरळचं कालवण आहे, तर आता जेवतोय. तर जेवण सुद्धा झालंय आणि आता निघालोय. आता मार्केटला जायचंय लगेच. गाडी सुद्धा इथं जवळच आहे. आता लाव पिशवी त्याला पटक्याने आणि जाऊ मार्केटला. चार पाच तरी असतील बारीक मोठ्या मरळी ना, दोन तर मोठ्या आहेत चांगल्या मरळी. तर बघू शकताय मरळी आहेत ह्याच्यामध्ये, दोन तर मोठे आहेत आणि बाकीच्या ना बारीक आहेत. सगळे ना पाच आहेत, तीन बारखानले आहेत आणि दोन चांगलेच मोठ्या मरळी आहेत नाही का पिंके.
हा.
तर घे पिशवीमध्ये ठेवून आणि आता गाडी काढ. तर चला आता मार्केटलाच भेटू आणि दाखवतो तिकडं थोडंफार तुम्हाला मरळी सुद्धा पाठीमध्ये होतो. तर मार्केटला सुद्धा येऊन पोहोचले आणि बघा लगेचच ना त्या दोन बारखानल्या मरळी होत्या ना, दोन तीन होत्या ना, त्या संपल्यात लगेच. मग घेतल्यात गिरायकांनी, बघा त्या साफ करायला लागल्यात लगेचच. आई आणि पिंकी आता कापून देतात. आणि दोन बघा पाठीमध्ये आहेत मरळी इथं. आणि इथं हे रोयदासने आणले आहेत मासे, कानुशे आणि ती एक मरळ ते त्याने आणले, जाळ्याने पकडले ते. आणि इकडं बाकीचे खवलेत.
कोणता मासा? मरळ मरळ.
नाही नाही, मी घेतले, मला बारकाले तीन भेटले, एक आहे त्यांच्याकडे. तर म्हणलं तुम्हाला घ्यायचं का बघा म्हणलं. दोनशे रुपये, दोनशे रुपयाला देतो. तिच्याकडे एकच येते. नाही नाही, दीडशे रुपये पावशेर आहे, वरती थोडं जास्त आहे ना. हा, घेऊ का? हा हा, मस्त आहे एकदम, ताजी लोळ आहे एकदम.
मरळी सुद्धा संपल्यात मग बाकीच्या आणि दोन राहिल्यात मोठ्या आहेत ना त्या राहिल्यात तर खपतीनच. बघा गिराईक तर भरपूर आहे, तर खपणारच आहेत. तर चला, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.